मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असतान, मस्त असतान. मित्रांनो, आज सकाळी सकाळी आलेलो आहे आप्पाकड. आईला सोडायला गेलतो मित्रांनो ह्याच्यामध्ये ऊसतोडीमध्ये, कारण की आज लवकर ट्रॅक्टर भरायला आलतं. आईला सोडून आलोय ना, आप्पाच्या इथं रानात ट्रॅक्टर चालू होतं, तर म्हणलं हे इथं सरी पाडायला चालू होतं ट्रॅक्टरचं. म्हणलं आता सरी पाडून घेताना आप्पाने मला बोलवलं, तर मी आलतो इथं. इथं रस्ता आणि आप्पाचं रान काय खूप लांब नाही, ते तिकडे आपली गाडी उभा आहे, ती बघा दिसती ती आपली गाडी, आणि इथंच आप्पाचं शेत आहे. तर ते पाहायला आलतो मित्रांनो. आजच्या व्लॉगमध्ये बी खूपच मजा येणार आहे कालच्या वणीच. तर हा आजच्या व्लॉगला शेवटपर्यंत बघत राहा आणि लाईक, कमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला बी विसरू नका. चला मग काय होतंय बघूया. मग काय करायचं आप्पा इथं आता या रानात काय लावायचं?
भुईमुग.
भुईमुग लावायचा का? ए सरासरी किती निघाले आता भुईमुग तुला किती लागन? 1.5 किलो, 1 किलो?
लागन 5-6 किलो लागन.
हा?
5-6 किलो.
5-6 किलो लागन का? बरं बरं बरं. मित्रांनो बघा, आप्पाचं काम टाईट आहे, ट्रॅक्टर बी चालू आहे आप्पाच्या रानात तिकडं, आणि लगेच आता भुईमुग लावीन तो आज, आणि लगेच संध्याकाळी पाणी बी सोडीन मित्रांनो. तर खूपच मजा येणार आहे. बघू आपण कसं करतो भुईमुग, भुईमुग कसं लावतोय. बघा ट्रॅक्टर, बारका ट्रॅक्टर चालू आहे मित्रांनो. बारका ट्रॅक्टरची सरी किती फुटावरची सरी आप्पा ही?
काय कुठं आपण
1.5 फुटावरची सरी असेल मित्रांनो सरासरी, जास्त काय नाही, 1.5 फुटावरची सरी असेल. 1.5 फुटावर सरी पाडून भुईमुग लागवड करायला लागला तो. आणि आडवा दांड वरून उडून घ्यावा, कुठून पाणी जात आहे असा आडवा, म्हणजे तुला दांडवाराची गरज नाही पडणार.
आणि असं एक सरळ खाली.
हा हा.
हा.
बघा त्या ट्रॅक्टर कसं वळत. हा, सिंगल ब्रेक.
तर जास्त दाबा जमत नाही.
चला मित्रांनो, काय होतंय बघूया. आता घरी जायचं, जेवण बिवण करायचं, आज बी कामाला जायचंय. खूपच मजा येणार आजच्या व्लॉगमध्ये बी. चला भेटूया नंतर नेक्स्ट क्लिपमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Hello friends, good morning. ए यार, तो आवाज बंद कर ना, बॅकग्राऊंडमध्ये आवाज येतो मित्रांनो. आहे तर आवाज बंद कर ना कशी. Hello friends, good morning, sorry मित्रांनो, गुड आफ्टरनून. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्त असताना, मस्त असताना नव्हतात बघतो व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, दुपार झालेली, आता जेवण बिवणं केले. ते बघा डबे बिबे झाले, तर जारचं पाणी पिलं, खूपच थंड पाणी. आणि आमच्या इकडं आभाळ आलंय आणि आभाळ आल्यामुळं कसं आहे मित्रांनो, वातावरण कसं गरमत नाही, काही नाही. असं काम करायला उल्हास आहे मस्त आणि काम व्यवस्थित चालू आहे. तिकडं ते पहा भैया तिकडे प्लास्टर चालू आहे हौदाचं, त्या आपण बांधलेल्या हौदाचं. तो भैया तिकडे सिमेंटचा माल काढतोय. आणि आम्ही आता जेवण केले, तर त्यांनी सकाळी जेवण केले होते म्हणून ते नाही जेवले आणखी. चला, तुम्ही जेवण केलं का? तुमच्यावर आज भाजी काय होती ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नवऱ्या काही काय भाजी होती रे?
सोयाबीन.
सोयाबीन होती का? बरं बरं. मग काय म्हणणार त्यावाला? मग काय म्हणायचं ऑडियन्सला? काय नाही म्हणायचं. ऑडियन्स तुम्हाला कसं काय विषय, ह्याच्याविषयी काय म्हणायचं असलं कमेंटमध्ये म्हणा, त्याला टॅग करून. त्याचं अकाउंट मी सांगतो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये यूट्यूबचं, त्याला टॅग करून कमेंट करायचं. काय म्हणणं आहे आप्पा दयावाला?
काही नाही, काही नाही.
<laughs> बस चला, भेटूया डायरेक्ट नंतर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
गुड इव्हिनिंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही, गाणं बंद कर, गाणं बंद कर ना ते बाबा. मित्रांनो, गाणे ऐकत चाललो होतो आम्ही, खूपच लाभ घेत जात होता. नवनाथ मुंडकं दिसत नाही नवनाथ. हा तस मित्रांनो, आता घरी चाललो होतं, काम बीम सगळं व्यवस्थित आवरलंय आमचं. आज काय आम्ही कडं भरलं नाही मित्रांनो, आज टंगळ मंगळ केली, खूपच टंगळ मंगळ झाली आज अन त्यामुळं कडच भरलं नाही मित्रांनो. आता चाललोत घरी. अर्ध्या वाटात आलो आणि पुन्हा ध्यानात आलं गायला व्हिडिओचा एंडच राहिला, इथंच व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो, आतापर्यंत व्लॉग कसा वाटला तुम्हाला? व्लॉग जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, एक चांगली कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या एका लाईकमुळं मला इतकं मोटिवेशन भेटतं मित्रांनो की ते मोटिवेशन मी आणखीन उल्हासाने व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो. लाईक करीत जा मित्रांनो, कारण की लाईक केल्याशिवाय ना मला मोटिवेशन होत नाही. चला मग डायरेक्ट भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आप्पा नावने तुम्हाला काही बोलायचं का? नाही म्हणते बोलायचं. भेटूया उद्या मग direct, bye bye, take care.